Nana Patole यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बातचीत केली आहे. या खास बातचीतमध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती नाना पटोले बोलले आहेत, पाहूयात.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आपल्यासोबत आहेत. नाना, दुसऱ्या प्रचार दुसऱ्यापर्यंतचे फेऱ्या संपलेल्या आहेत. कसा एकंदर प्रतिसाद या सगळ्या दोन टप्प्यांमध्ये काँग्रेसला पाहायला मिळतोय? काय जमेच्या बाजू पाहायला मिळत आहेत?
जवळपास दोन टप्प्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी सगळ्यात जास्त जागा घेईल. जवळपास शंभर टक्के निकाल हा महाविकास आघाडीच्याच बाजूने येईल असं चित्र आज आहे. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यातही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे बीजेपीला Maharashtra तून आणि त्यांच्या सोबत्यांना, त्यांचा अजूनही महायुती होत नाही, जागा वाटप होत नाही, निवडणुकीची आता शेवटचे फॉर्म भरायचे तारखा पण आल्या पण अजून पण त्यांची महायुती पण होत नाही. त्यामुळे त्यांची हवा Maharashtra त राहिली नाही आणि विशेष करून मोदीच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात एक मोठी लाट Maharashtra मध्ये पाहायला मिळाली. शाहू फुले आंबेडकर विचाराला ज्या पद्धतीनं कलंक लावण्याचा, काळीमा लावण्याचा प्रयत्न भाजपने केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला संपवण्याचा जो प्रयत्न केला, त्याचे परिणाम आज Maharashtra च्या लोकांनी बीजेपीला दाखवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून ज्या जेवढ्या टप्प्यातल्या निवडणुका होतात त्या महाविकास आघाडीच्याच बाजूनं चित्र स्पष्ट होताना पाहतोय. सर्वेच्या माध्यमातून सुरुवातीला ज्या सदोतीस जागा दाखवत होत्या, पण त्याच्यापेक्षाही जास्त जागा आता महाविकास आघाडीला मिळेल अशा पद्धतीचा कौल जनतेच्या मनातला पाहायला मिळत आहे. आणि मला वाटतं की भाजपचं उच्चाटन या निवडणुकीतून Maharashtra तून होईल असं चित्र आज पाहायला मिळत आहे.
खूप खूप धन्यवाद नाना. तर भाजपचं उच्चाटन जे आहे ते या Maharashtra तून आणि देशातून या निवडणुकीच्या माध्यमातून होताना पाहायला मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य नाना पटोले यांनी जय महाराष्ट्राशी एक्सक्लुझिव्ह केलेल्या बातचीतीमध्ये केलेलं पाहायला मिळालंय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.